जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि छगन भुजबळ, पडळकर साहेब आणि गोपीचंद पडळकर, टिपू मुंडे, प्रकाश शेंडगे हे मनोज जरांगे पाटलावर एकेरी टीका करत आहे. आणि पडळकर तर डायरेक्ट म्हटलं आहे की मराठ्यांचा बाप छगन भुजबळ, छगन भुजबळ तुमचाच बाप असेल, याच्यात आम्हाला काही दुमत नाही. मराठ्यांचा बाप कोणीही नाही, मराठ्यांचा बाप छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोरचे तुम्ही झालेत का? छत्रपती शाहू महाराज आंबेडकर यांच्या पुढचे छगन भुजबळ झालात का? याचं उत्तर पडळकर साहेबाला द्यावंच लागेल, नाही तर मराठा समाज रस्त्यावर उतरू देणार नाही. पडळकर साहेबाला छगन भुजबळ आणि यांचा जाहीर निषेध करतो मराठा समाजाच्या वतीने. एक मराठा लाख मराठा. आणि बीड येथे सभा घेऊन छगन भुजबळ हा मराठा समाजाच्या एवढ्या दोषी का आहे, त्याचं उत्तर हे तर जाब विचारूच. आणि निवडणुकीची भाषा करत आहेत आणि हॉस्पिटल झोपण्याची ही भाषा करत आहे ना. छगन भुजबळ, तुझी स्क्रिप्ट कोण लिहून देत आहे हे आम्हाला सर्वांना माहीत आहे आणि तुझा तुला कोण हे करत आहे ते पण मराठा समाजाला माहीत आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या टायमाला तुझं पितळ उघडं पा पाडल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.